गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तुमच्या सर्वांचं आपल्या या चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे गुरुवार. घरामध्ये साफसफाई चालली कारण की आपले बाप्पा येणार आहेत शनिवारी, तर त्याचीच आता तयारी चालू आहे. खूप लेट झालं कारण मी आजारी होते, मला लवकर तयारी करायची होती, त्याच्यामुळे काही डेकोरेशन वगैरे करायला पण आता जमलेलं नाही आहे. तर थोडी डीप क्लिनिंग मी किचनची 15 दिवसापूर्वीच केलेली होती, पण आता थोडंसं वरून वरून साफ करते आहे. हॉल वगैरे सगळी साफसफाई करायची आहे. अजून बाप्पांचं डेकोरेशन पण केलेलं नाही आहे. जी काही माझी तयारी चालू आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजपासून रोज डेली ब्लॉग येत जाणार आहे, तर जोपर्यंत बाप्पा आहे तोपर्यंत तरी मी प्रयत्न करणारच आहे. तर चला, पाहू शकता घराच्या पाठीमागचा हा माझा पसारा किचनचा किती झालेला आहे. हॉलमध्ये पण खूपच हे आहे. तर हा आहे तो टेबल. तर टेबलवरती आम्ही बाप्पासाठी डेकोरेशन वगैरे करणार आहोत. सर्व लागणारं साहित्य म्हणजे पाट वगैरे ते तर काढूनच ठेवले आहे मी. आणि हे मंदिर वगैरे पण साफ करून घेतलं आहे. आणि इथे ठेवायचं चालू आहे बाप्पांचं डेकोरेशन. इथे माझं मंदिर असतं. हे सगळं सामान मला पितांबरणी आता देव वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे, भांडी वगैरे. तर घरात सगळं असं राडा झालेला आहे आणि इकडे सगळं डीप क्लिनिंग करायचं आहे मला हॉलचं. तर हे मला सगळं सोफे वगैरे हटवून फॅन वगैरे सगळं करायचं आहे. आणि हे किचनमध्ये इथं पाहू शकता खूप खूप राडा झाला आहे. आणि वरून किचन सगळं डीप क्लिनिंग मी केलेलं, फक्त आता मला खालचं माझे ड्रावर राहिलेलं ते करते आहे. पसारा पडला आहे, अजून मी काही खाल्लं पण नाही आहे. बाहेर पण बघू शकता गॅलरीत सगळीकडे फक्त पसारा. फक्त फ्रीज ऑर्गनाईज करून ठेवलं आहे मी. फ्रीजचं डीप क्लिनिंग केलेलं, फक्त वरचं जे होतं ते सगळं स्वच्छ करून ठेवलं आहे आता. आणि चालू आहे हळूहळू फक्त फ्रीज आणि हे. आणि सो आत्ता माझ्या घरातलं काम चालूच आहे अजून. आता 10:30 वाजले तर भूक पण लागली आहे. म्हटलं काहीतरी करून खावं. आता किचनच्या इकडं किचनचं थोडंसं काम केलं आहे, जे ड्रावर वगैरे असतात ना ते साफ वगैरे केलं आहे. तर अजून भरपूर काम राहिलं हॉलचं वगैरे सर्वच. आता पहिल्यांदा काहीतरी तेवढं किचनचं सामान आहे तेवढं सेट करून थोडंसं जेवायला करते आणि जेवल्याच्या नंतर बाकीचं काम करणार आहे. हे सगळे खूप झुरळ झालेले आणि असं बघू शकता आता खाली सामान सगळं सेट करून ठेवलं, जे जे लागत नाही ते असं भरून ठेवले. इकडे पण सगळं स्वच्छ केले तर हे ड्रावर, कारण खूप घाण झाले होते. आणि इकडे पण सगळं आता पसारा थोडासा खाली लावून देते. हे इकडे थोडंफार जे राहिले ते साफ करून आणि जेवते.
सो आत्ता पूर्ण किचन साफ केले मी, पाहू शकता. एक एक गोष्टी करायचं ठरवलं. अगोदर किचनचं सगळं करून घेऊया. इकडे आणि तिकडे सगळीकडेच खूप राडा होता. हे ड्रावर साफ करून घेतलं, सामान ह्यामध्ये लावून ठेवलं. हे जे मला देवांसाठी लागणार आहे ते सगळं घासून वगैरे ठेवलं आहे. देव पण एकदम स्वच्छ केले तर आणि भांडी वगैरे सगळं सगळं किचन आता एकदम स्वच्छ झालेलं आहे. गॅलरी इकडे हे सगळं एकदम भारी. आता आता राहिला तो म्हणजे हा हॉल. हॉलमध्ये सगळं फक्त एवढंच साफ करून ठेवलं आहे, अजून सगळं साफ करायचं आहे, फॅन ते सगळंच.
आता हॉल पण आता सगळं साफ झालेलं आहे. सर्व मी डीप क्लिनिंग केलेलं आहे. फॅन वगैरे सगळं पुसून योगेश आल्यानंतर त्याच्याकडनं पुसून घेतलं, कारण माझा हात पुरत नाही हॉलच्या फॅनमध्ये. बेडरूममध्ये बेडवरती उभा राहून मी बेडचे फॅन पुसते, पण हॉलचं नाही पुसता येत. गॅलरी वगैरे सगळं साफ झालेलं आहे.
तुम्ही पाहू शकता सगळीकडे आता साफसफाई झाली घराची आणि एकदम फ्रेश वाटायला लागले. आणि आता मला बाहेर जायचं आहे हरतालिकाचं सामान आणण्यासाठी आणि माझे वडील येणार आहेत गावावरनं, तर त्यांना यायला अजून टाईम आहे. तर म्हटलं चला ते काम करून होईल आपलं. संध्याकाळी मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. कशासाठी? कारण माझी तब्येत बरी नव्हती, एक छोटंसं ऑपरेशन वगैरे झालेलं, त्याचंच आता बोलवलं होतं त्यांनी भेटण्यासाठी डॉक्टरांनी, तर त्यांना पण भेटायला जायचं आहे. तर सर्वच काम करायचे. तर आता किती होतं आहे बघते आज. आज तर बाप्पाचं डेकोरेशन मग घराचं काहीच काम होणार नाही आहे, ते तर आपण आता उद्याच करूया. तर चला.